नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, नुकत्याच आत्ता नगरपालिका आणि बाकी जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, महिन्याभरात त्या निवडणुका आहेत. तर त्या पार्श्वभूमीवर आता सगळ्यांचीच, सर्व पक्षांचीच उमेदवारांची चा चाचपणी सुरू झालेली आहे. पण यामध्ये सर्वांचा सूर असा आहे की उमेदवारी कुणाला दिली जाईल, तर निवडून येण्याचा निकष हाच प्रमुख मानला जाईल. निवडून येण्याचा निकष मुख्य मानून त्यालाच, म्हणजे निवडून येण्याची शक्यता ज्याची आहे, क्षमता ज्याची आहे, त्याला तिकीट दिलं जाईल. म्हणजे गुणवत्ता राहिली बाजूला, गुणवत्तेचा उमेदवाराशी काही संबंध येणार नाही. नीतिमत्तेचा, गुणव गुणवत्तेचा, वैचारिकतेचा, त्याचं जनमानसातलं स्थान, त्याचा लोकसंपर्क, त्याची नीतिमत्ता, त्याचा अभ्यास, ह्याचा कुठे संबंध असेल का, तर येणार नाही. हे स्पष्टच सांगितलेलं आहे की निवडून येण्याचा निकष हाच मुख्य असेल. मग निवडून येण्याचा निकष म्हणजे काय? एखादा गुंड निवडून, दादागिरीजवळ निवडून येऊ शकतो आणि येतातच. धनदांडगा जो आहे, पैसेवाला, तो पैसे वाटून निवडून येऊ शकतो. असेच लोक निवडून येत, जास्त निवडून येतात ना. निवडून खरं ज्याची योग्यता आहे असे लोक किती निवडून येतात? आताच्या राजकारणात मोहन धारिया किती राहिलेले आहेत, दंडवते किती राहिले, बॅरिस्टर नाथपै किती राहिलेले आहेत? हा भाग हा सगळ्यांनी विचार करण्यासारखी गोष्ट आहे ही, की आत्ताच्या राजकारणात गुणवत्तेला किती स्थान आहे. निवडून येण्याचा निकष जर आपण मानलं, हा जर एक निकष आपण मानला, निवडून येण्याचा निकष, आणि अशा निकष असणार, असा निकष लावून जो निवडून येण्याची क्षमता ज्याची आहे त्याला तिकीट, तर मग होणार काय? जनतेचं काय? जनतेचे प्रश्न कसे सुटणार, कसे सोडवणार? त्याची वैचारिक कुवत काय असणार आहे, त्याचा दृष्टिकोन काय असेल, त्याचा अभ्यास काय असेल, हा सगळा प्रश्न आहे. म्हणजे एखादा खरंच अभ्यासू चांगला आहे उमेदवार, खरं निकष काय पाहिजे? तर आम्हा आम्ही गुणवत्तेचे भुकेले आहोत. अभ्यासू उमेदवार, चिंतनशील उमेदवार, जनतेशी संपर्क असलेला उमेदवार, तळमळ असणारा, सामाजिक कार्याची आवड असणारा, तळमळ असणारा असा उमेदवार असेल, अभ्यासू उमेदवार, दूरदृष्टिकोनातून विचार करणारा, द्रष्टा उमेदवार, असा उमेदवार, असा एखादा उमेदवार असेल त्याला तिकीट पहिले दिलं पाहिजे. हा निकष असला पाहिजे की गुणवत्ता हा निकष. लोकसंपर्क त्याचा किती आहे, लोकांमध्ये त्याचं स्थान कसं आहे, नैतिक स्थान कसं आहे, त्याचं चारित्र्य कसं आहे, त्याचा अभ्यास किती आहे, वैचारिक त्याला भूमिका कोणती आहे, विचारधारा काय आहे, ह्या गोष्टी खऱ्या महत्त्वाच्या आहेत. पण ह्या गोष्टी महत्त्वाच्या न मानता केवळ निवडून येण्याची क्षमता हा निकष. मग धनदांडगे धनदांडगेच निवडून येणार. एखादा खरंच प्रामाणिक माणूस आहे, प्रामाणिक कार्यकर्ता आहे, तो राबतच राहणार, कारण त्याच्यात तो धनगान धनदांडगा नसणार आहे, त्याकडे गुंड नसणार आहे, मसल पॉवर आणि मनी पॉवर ही त्याच्याकडे नसणार आहे. म्हणजे प्रामाणिक कार्यकर्ते सतरंजा उचलत राहणार, खुर्च्या उचलत राहणार, फक्त घोषणा देत राहणार. प्रामाणिक, नीतिमान, सच्चा कार्यकर्ता असेल तो असेच कायम हमाली करत राहणार बिचारा, त्याला संधी मिळणारच नाही. आणि निवडणूक कशासाठी? निवडणूक कशासाठी? जनतेची सेवा करण्यासाठी. जनतेची सेवा खर्च किती होते? मग धनदांडगेच निवडून येऊन जनतेची सेवा करणार का? एखादा गरीब उमेदवार असेल त्यालाच जनतेची सेवा करण्याची संधी मिळणार नाही का? असाही प्रश्न राहतो. त्यामुळे निवडून येण्याची निकष हा, निवडण्याची क्षमता हा निकष हा साफ चुकीचा आहे. त्यामुळे असेच उमेदवार मग लोकांच्या माती, असेच लोकप्रतिनिधी धनदांडगे, गुंड, अभ्यास नसलेले, अभ्यास शून्य असेच मग लोकप्रतिनिधी लोकांच्या आपल्या जनतेच्या माथी मारले जाणार आहेत. त्यामुळे जनतेनेच आता अशा गोष्टींवर बहिष्कार टाकायला हवा, अशा गोष्टी निषेध करायला हवा की जनतेनेच आता काय गुणवत्ता असलेला उमेदवार आम्हाला असेल तर आम्ही मतदान करू आणि गुणवान उमेदवारालाच निवडून दिलं पाहिजे. तरच आपोआप हे जे पक्ष आहेत, सगळेच पक्ष आहेत, ते गुणवत्ता असणाऱ्या उमेदवाराला तिकीट दिलं जाईल, तिकीट देतील. यांचे खरं खरं तर प्रशिक्षण व्हायला पाहिजे, प्रशिक्षण होऊन त्यांचे खरं तर परीक्षा व्हायला पाहिजे आणि ज्यात तो उत्तीर्ण होईल त्यालाच तिकीट दिलं जाईल. प्रश्नपत्रिका दिली पाहिजे, त्यात सगळ्या प्रकारचे प्रश्न असतील, सामाजिक, राजकीय, ऐतिहासिक आणि मुख्य जनतेशी निगडीत कार्याशी, सार्वजनिक कामाशी असे निगडीत प्रश्न असतील, असे ह्यावर गुणवत्ता ठरावी. निवडून येण्याची क्षमता, त्याकडे पैसे किती आहेत, तो खर्च किती करू शकतो, जन मतदारांना देऊ काय देऊ शकतो, प्रलोभन किती मोठं दाखवू शकतो, हा निकष असेल तर आमच्या ही लोकशाहीची शोकांतिका ठरेल, दुसरं काही नाही. म्हणजे हे आपल्या भारतीय जनतेचं दुर्दैव म्हणायचं, दुसरं काही नाही. मंडळी, आपल्यावर काय मत आहे आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.